kusum solar pump योजनेविषयी जी माहिती आहे तर करा अर्ज करायचा आहे, त्यानंतर कॅटेगरी वाईज जे अनुदान आहे ते किती भेटणार आहे, तर कुठले शेतकरी यासाठी पात्र असणार आहे, तर ही सर्व माहिती जी आहे ते आपण आपल्या चॅनलच्या पोहोचत असतो. तर मित्रांनो, यामध्ये काही दिवसापूर्वी लाईट गेलेली आहे, तर ती लाईट गेलेली असता kusum solar pump योजनेअंतर्गत किंवा सोलार पंपाचा लाभ घेता येईल का किंवा आम्हाला सोलार पंप भेटणार आहे का? तर मित्रांनो, यामध्ये जर आपल्या शेतातून जर मेन लाईन गेलेली असेल, त्यात कुठले कुठेही मोटर चालवण्यासाठी किंवा मग आपल्या पाण्याचा उपसा करण्यासाठी जे विद्युत पंप असतात त्यासाठी जी जी लाईट असते तर ती लाईट नसेल तर आपल्याला जे सोलार पंप आहे तर त्याचा लाभ भेटणार आहे. पण जर आपल्या काही शेतकऱ्याचं असं देखील असतं की एका शेतामध्ये त्यानंतर दुसऱ्या शेतामध्ये जी लाईन आहे तर ती गेलेली असते, भले ती मग विद्युत मोटर चालण्याची असो किंवा मग डी पीसाठी किंवा मेन लाईन जी आला आपण म्हणतो तर ती असो, तर अशा प्रकारची जी लाईन आहे तर ती गेलेली असते. तर अशा शेतकऱ्यांना जो सोलार पंपाचा लाभ आहे तर तो भेटणार आहे. आणि आपण साधारण आपल्या ज्या विहिरीवरती किंवा बोरवेलवरती जो सोलार पंप बसवायचा आहे किंवा फिट करायचा आहे तर अशा ठिकाणी फक्त आपल्याला जी लाईन आहे, कनेक्शन आहे तर ते नसायला हवं. साधारण शंभर ते दीडशे, साधारण शंभर ते पन्नास मीटर अंतरात जी आपली लाईन आहे तर त्याचा कुठल्याही प्रकारे आपल्या विहिरीच्या शेजारी किंवा बोरवेलच्या शेजारी किंवा पाण्याच्या स्रोताशेजारी जे आहे तर ते कनेक्शन नसायला पाहिजे. भले आपल्या शेतामध्ये असो किंवा आपल्या विहिरीजवळून जरी गेलेली असेल लाईट तरी देखील कुठल्याही प्रकारची अडचण नाही. फक्त जी लाईट आहे तर ती पंपासाठी किंवा जे पाण्याचा मोटर पंप आहे तर तो चालू करण्यासाठीची नसायला पाहिजे. जर मेन लाईन असेल तर कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही. एका विहिरीवरती कनेक्शन आहे लाईटचं, त्यानंतर जे कनेक्शन आहे तर ते वरती केलेलं आहे, त्या शेतकऱ्याच्या नावावरती विहीर नाही किंवा त्या शेतकऱ्याच्या नावावर विहीर आहे पण तिथे जे लाईट आहे तर ती लाईट गेलेली नाही विद्युत पंपासाठी, तर अशा शेतकऱ्यांनी जे आहे तर ते लाभ भेटणार आहे. फक्त नावावरती विहीर असणं आवश्यक आहे, त्यांना शेती असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जो पाण्याचा स्रोत आहे तो देखील तर इथून आपल्याला साधारण दिसणार आहे, पण एक शंभर ते दीडशे मीटरच्या अंतरामध्ये जे आहे तर ती मेन लाईन गेलेली आहे मित्रांनो. पण या ठिकाणी जे आहे तर ते सोलार पंप या शेतकऱ्यांना भेटलेला आहे, कारण जी मेन लाईन आहे तर ती कुठल्याही प्रकारे विद्युत मोटर जे आहे तर ते सुरू करण्यासाठी वापरण्यात येत नाही डायरेक्ट, कारण यासाठी जी विद्युत जोडणी आहे तर ती डी पीवरून ज्याला आपण म्हणतो तर ते याद्वारे पाहिजे असते. तर ज्या शेतकऱ्यांना ही माहिती तर ती माहिती नव्हती त्यांना जी माहिती आहे तर ती शेअर करा आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या यादीमध्ये नाव आलेलं आहे, आहे की नाही, ज्या लाभार्थी याद्या आहेत कुसुम सोलर पंपच्या तर ती यादी देखील आपण अपलोड करत आहोत. खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता आपण काही ठिकाणचे जे याद्या आहेत तर त्या सोलार पंपाच्या लाभार्थी याद्या, तर त्या ठिकाणी आपलं नाव बघून घ्या, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना जे आहे तर ते पेमेंट ऑप्शन आलेलं आहे पण आपल्याला पेमेंट करायचं आहे की नाही, आपला सेल्फ सर्वे झालेला आहे की नाही, आपली निवड सेल्फ सर्वेसाठी झालेली आहे की नाही, याची जी माहिती आहे तर ते भेट, त्यामुळे आपल्या आपल्या माहिती आहे तर ते आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. आता सध्याला रूपटॉप सोलर जी योजना आहे तर त्या योजनेचे अर्ज देखील सुरू होणार आहे काही दिवसात. तर त्या योजनेची जी प पात्रता काय असणार आहे, त्यानंतर जे आता वाढीव अनुदान आले तर ते किती टक्के आहे किंवा किती अनुदान जे आहे तर ते शेतकऱ्यांना भेटणार आहे, तर ही सर्व माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तो व्हिडिओ देखील चॅनलवरती अवेलेबल आहे. साधारण दोन ते तीनच मिनिटाची व्हिडिओ बनवतो आपण, कारण शेतकरी जे आहेत तर ते खूप जो व्हिडिओ आहे तर तो पूर्ण बघत नसल्यामुळे त्यांना जी माहिती आहे तर ती भेटत नाही. तर लाईव्ह घेण्याचे जे काम आहे तर ते यामध्ये काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये विचारून आम्ही या त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आहे तर ते लाईव्हमध्ये आणि व्हिडिओच्या खाली इतर अपलोड केले तर त्याचे देखील जे उत्तर आहे तर ते आपण देत असतो. तर हा जो प्रश्न आहे लाईट गेलेल्या आहे शेतामधून आम्हाला सोलार पंपचा लाभ भेटेल की नाही, मोटरचा लाभ भेटेल की नाही, तर त्यासाठीच आपण जो हा व्हिडिओ आहे तर तो बनवलेला आहे त्या शेतकऱ्याच्या प्रश्नाला उत्तर म्हणून की आपल्या शेतातून जी लाईन गेली आहे तर ती लाईन मेन लाईन असावी किंवा जी विद्युत मोटरीसाठी लाईट गेली आहे शंभर मीटर जो पाणी स्रोत आहे तर ते शंभर मीटर दूर असावी. साधारण पन्नास मीटर असली तरी देखील आपल्या सोलार पंपचा जो लाभ आहे तर तो भेटणार आहे, कारण जो सोलार पंपचा कोटा आहे तर ते वाढून आलेला आहे. यामध्ये बऱ्याचशा महावितरण की आपल्याला सोलार पंप जो आहे तर तो कुठल्या योजनेअंतर्गत भेटत आहे, आपण तर अर्ज देखील केलेला नाही. बरेच शेतकरी यामध्ये गोंधळ, तर आपल्याला त्या फोनचा किंवा त्या कुठल्याही प्रकारे जे रिस्पॉन्स आहे तर तो का नाही, आपण डायरेक्ट महावितरणात जायचं आहे. जर आपण विद्युत जोडणीसाठी दोन हजार एकोणावीसमध्ये जर अर्ज केलेला असेल अठरा एकोणावीस किंवा एकोणावीस वीसमध्ये, तर अशा ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला आहे त्या शेतकऱ्यांना आता डी पी किंवा विद्युत जोडणी झालेली नाही, पण त्यांना आता सोलार देण्याचे प्राधान्य जे आहे तर ते सरकारने केलेले आहे. यामध्ये जवळपास एक लाख सोलार पंप जे आहे तर ते शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर आपला जर नाव असेल अशा प्रकारचे सोलार पॅनल तरी बघू शकता आपण इथे नऊ प्लेट वगैरे आहेत. तर हा तीन एच पीचा सोलार पॅनल आहे तर तो घेऊ शकता. किंवा मग यामध्ये वाढीव रक्कम आपल्याकडे जर शेतजमीन जर जास्त असेल तर पाच एच पीचा आहे, त्यानंतर साडेसात एच सात एच पीसाठी आपल्यासमोर हे जो पॅनल दिसत आहे तर असे दोन पॅनल जे आहेत तर ते येत असतात. शेजारी शेजारी दोन पॅनल लावावे लागतात. ते जे प्रेशर आहे साडेसात एच पी मोटरचा तो देखील पेक्षा जास्त असतो, पण कमी एकर जमिनीचं जे क्षेत्र आहे शेतकऱ्याला जर असेल तर त्यांना बेस्ट आहे तीन एच पीचा. त्यामध्ये कंपन्या कुठल्या आहेत, अनुदान कशा प्रकारे आहे, ही सर्व माहिती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. नवीन जे चेंजेस होत असतात त्याच्याशी रिलेटेड देखील आपण जी माहिती आहे तर ती वेळोवेळी शेतकऱ्यांना देत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे नोटिफिकेशन आहे तर ते आपल्याला लवकरात लवकर भेटेल. आणि जर आपला पीक विमा असेल, पीक विमा काही शेतकऱ्यांना कमी म्हणजे दोन रुपये, चार रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये या प्रमाणात आलेलं आहे, तर त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना जे पीक विमा आहे तर ते महाराष्ट्र सरकारद्वारे हजार रुपयेपर्यंत देण्याचे ठरण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये देखील कुठले मंडळ आले, त्यानंतर कुठल्या जिल्ह्याला वाटप करायचं आहे तो पीक विमा, तर ते बघून घ्या. त्यामध्ये आपले नाव वगैरे आहे का चेक करा. म्हणजे जो पीक विमा आहे, जर शेतकऱ्यांना हजारच्या आत एक हजारच्या आत जर पीक विमा आलेला असेल तर आपल्याला महाराष्ट्र राज्याकडून किंवा गव्हर्नमेंटकडून जे आहे तर तो वाढीव पीक विमा जो एक हजारपर्यंत तर तो भेटणार आहे. आणि यानंतर जे आहे तर आपला पीक विमा आलेला आहे शेतकऱ्यांना, पण तो माहिती पण नाही की कुठल्या बँक खात्यात आलेला आहे. दोन तीन ठिकाणी बँक खाते आहे, पण ते कशा प्रकारे चेक करायचे, तर आपल्याला कुठल्याही प्रकारे पैसे खर्च करण्याची गरज नाही आहे. आपण घरबसल्या मोबाईलवर देखील आपलं जे पीक विमा आहे तर ते कुठल्या बँक खात्यात आलेलं आहे तर ते बघू शकतात. त्यासाठी अगदी तीनच मिनिटाचा जो व्हिडिओ आहे तर ते बनवलेला आहे आपण. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघा किंवा चॅनलवरती जाऊन देखील आपण तो व्हिडिओ बघा. या बँकेला लिंक.